लोणावळा शहरात मागील एक महिन्याच्या कालखंडात भादवी कलम तीनशे सात अंतर्गत जे दोन वेगवेगळे गुन्हे लोणावळा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत, त्या संदर्भात येथील व्यापाऱ्यांची आणि नागरिकांची बाजू मांडण्यासाठी लोणावळा शहरातील सर्वपक्षीय नेत्यांनी लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाला भेट देऊन I P S Sathya Sai Kartik यांना आपले निवेदन दिले. यावेळी लोणावळा शहरातील अनेक छोटे मोठे व्यावसायिक, व्यापारी आणि नागरिक देखील उपस्थित होते. वरील दोन्ही प्रकरणाला वेगळे आणि चुकीचे वळण देण्याचा प्रयत्न काही जणांकडून करण्यात येत असल्याचा आरोप यावेळी अनेक जणांनी केला. तसेच मॅगी पॉईंट या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिक कुटुंबियांना प्रशासकीय यंत्रणांकडून नाहक त्रास दिला जात असल्याचे आणि त्या भागाचे नाव खराब केले जात असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. वरील दोन्हीही मारहाणीबाबत पोलिसांनी शहानिशा करून योग्य ती कार्यवाही करावी, तसेच या भांडणाचा दुसऱ्या कुठल्याही घटनेशी संबंध लावून नाहक गरीब कुटुंबांना त्रास देऊ नये अशी विनंती यावेळी करण्यात आली.
काँग्रेस, शिवसेना आणि सर भाजप, मनसे आणि सर्व जाती धर्माची लोक ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळे व्यापारी पण आहेत. व्यापारी काही ठराविक नाहीयेत, पण सत्तेचा आणि पदाचा वापर करून पोलीस स्टेशनवर दबाव टाकायचा, वैयक्तिक भांडणं एकत्र करायची आणि मग तो कुणावर तरी गुन्हे दाखल करायला लावायचं, हे लोणावळ्यातली जनता आता सहन करणार नाही. इथून पुढं यांची मनमानी सहन करणार नाही आम्ही. कारण तुम्ही तुमच्या वैयक्तिक भांडणं, तुमच्या दम आहे, तुम्ही वैयक्तिक भिडा ना. व्यापाऱ्यांच्या पाय खांद्यावर बंदूक ठेवायची, गोळ्या झाडायच्या आणि जी पोरं कधी त्या क्षेत्रात नाहीयेत त्या पोरांच्यावर असे तुम्ही गुन्हे दाखल केले, त्यांनी बाहेर आलो काय आदर्श घ्यायचा, त्यांनी कुठल्या मार्गाला जायचंय? म्हणजे तुम्ही कमी वयाच्या मुलांना चुकीच्या दिशेने पाठवताय तुमच्या सत्तेचा वापर करून. हे कुठेतरी लोणावळ्यात थांबलं पाहिजे आणि याच्यासाठी आपण सगळे एकत्र पाहिजे.
कधी दादागिरी केली, आपल्याला कधी धमकी दिली, आपल्याकडून कधी खंडणी मागितली का, आपल्याला कधी कोणाचं अपहरण केलंय, अशा पद्धतीने लोणावळा शहरासारखं शहर नाही. तुम्हाला सांगतो, व्यापारी मंडळींना कुठल्याही पद्धतीचा त्रास कधी झाला नाही. आणि आम्ही व्यापारी नाही का? आम्ही पण व्यापारीच आहे. आज एखाद्याची टपरी असेल तर तो पण व्यापारी आहे. व्यापाऱ्यांची कॅटेगरी ही ठरलेली नाही. जो व्यवसाय करतो तो व्यापारी आहे. आणि आज आम्ही गुन्हे गोविंदाने इतक्या वर्ष, आता आमच्या सगळ्यांना त्यांनी इथं उपस्थित असं सगळ्यांनी सांगितलं की लोणावळ्यामध्ये गुन्हा गोविंदाने आतापर्यंत सगळे नांदत होते, पण एखाद्या पक्षाला विशिष्ट प्रकारच्या व्यापाऱ्यांना घेऊन बाकीच्या लोकांना जर त्रास द्यायची भूमिका घेतली तर त्याचा विरोध नक्की होणार. याच्या पुढेही आम्ही जेवढ्या ताकदीनं आणि जेवढ्या शक्तीनं विरोध करता येईल तेवढ्या ताकदीनं विरोध करणार. तुम्ही आतापर्यंत लोणावळा शहरात किती वेळा सत्ता आल्या आणि गेल्या, पण सत्तेचा वापर कधी चुकीच्या पद्धतीनं झाला नाही आणि लोणावळ्यातल्या नागरिकांना या सत्तेचा आणि याचा कधी सवय नाही. आज कोण कधी सत्तेत असतं, कोण कधी नसतं, त्याचा उपयोग नाही, पण तो चुकीचा पायंडा पाडू नका एवढीच आम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण हा जर चुकीचा पायंडा पाडला तर हे एवढे जेवढे तरुण उभे आहेत ना, या सगळ्यांचं नुकसान भविष्यामध्ये होणार आहे.
त्यामुळे आम्ही सगळे एकत्र आहोत, आम्ही सगळे एकत्र नांदतोय. एखाद्या विशिष्ट पक्षाने एखाद्या विशिष्ट समाजाला किंवा एखाद्या विशिष्ट लोकांना धरून जर चुकीच्या पद्धतीनं कारवाई करत असाल तर त्याच्या भविष्यामध्ये फार मोठी हे मोजावी लागेल आणि ती तरुणांनाही मोजावी लागेल, आम्हालाही मोजावी लागेल. काय कुठे चुकीचे गुन्हे दाखल झाले, यांच्या हातून काही चुकीचं काय झालं तर त्याचे गुन्हे दाखल होतील. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी या आपण सगळ्यांनी विचार करण्यासारख्या आहेत. आमचे हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी अजूनही सांगतो की एकाही व्यापारी बंधूंनी येऊन सांगावं की बाबा असा अत्याचार झाला माझ्यावर, असं मारलं किंवा मला, ही यांची वैयक्तिक भांडणं आहे आणि ती तुम्ही अख्ख्या लोणावळा शहरावर कशासाठी टाकली? आज महाराष्ट्रावर न्यूज गेली की लोणावळ्यातले व्यापारी धोक्यात आहेत म्हणून. असं कधी झालंय का? तुम्ही सांगा, असं कधी झालंय का? लोणावळ्यातल्या व्यापाऱ्यांचा कधी त्रास आहे का?
नाही ना, नाही झालं, नाही झालं.
कधीच असं कधी त्रास नाही. वैयक्तिक भांडणं आहेत.
वैयक्तिक भांडणं.
आज आमच्या नाक्यावरती लोणावळा रेस्टॉरंट बिस्टॉरंट बाकीच्या हॉटेलमध्ये सारखी भांडणं होत असतात. मग आम्ही काय असं म्हणायचं का यांनी भांडणं केली म्हणजे इकडे चाला, त्यांनी भांडणं केली तसं चाला? आज ती भांडणं झाल्यानंतरही मॅगी पॉईंटवर सारखी सातत्यानं कारवाई चालली आहे. सातत्यानं पार गॅस वेल्डिंग घेऊन ते तोडायला लोक येतात मॅगी पॉईंटला. त्या माता भगिनी पार म्हणजे घाबरलेल्या अवस्थेत त्या लोक आहेत की कधी कोण बुलडोजर येऊन येतंय आणि कोण पाडतंय म्हणून. ही हकीकत आहे. भांडणं झाल्यानंतरच ही कारवाई का चालू झाली? मी डीवायएसपी साहेबांनाही ते मांडलं की भांडणं झाल्यानंतर ही कारवाई का चालू झाली. म्हणजे हा एकंदरीत हा सगळा विषय आहे आणि हा गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे. आमच्या तरुणांसाठी हा महत्त्वाचा विषय आहे. जर असं लोणावळ्याचं नाव खराब करून जर तुम्ही चालत असाल तर ते कदापि सहन केले नाही. याच्यापेक्षा जास्त वतीनं आम्ही रस्त्यावर उतरून विरोध करू.
ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणाचा काही राजकीय पुढारी वापर करून व्यापाऱ्यांच्या नावाखाली जे टपरीधारक असेल, छोटे व्यावसायिक असेल, त्यांना ज्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्या संदर्भात आज आम्ही सर्व पक्षीय, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, आम्ही सर्वजण या ठिकाणी बीजेपीचे बीजेपीचे पदाधिकारी आहेत, बहुजन समाजातले सर्व सर्व छोटे टपरीधारक, छोटे व्यावसायिक आणि आमचे प्रामुख्याने ज्या दोन परि परिवाराचे दोन सदस्यांवर, पिंजन परिवारावर जो अत्याचार अन्याय केलेला आहे त्या त्याचा आवाज उठवण्यासाठी आम्ही सर्व सर्व लोक आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो.
बीजेपी पण आहे. बहुजन बहुजन समाजाचे सगळे व्यापारी वर्ग, व्यापारी वर्ग. सोडून पण नाव घ्या.
आज आम्ही कार्तिक साहेबांना या ठिकाणी निवेदन सर्वांच्या वतीने दिलेलं आहे. पुढील काळामध्ये कार्तिक साहेबांनी लोणावळा पोलीस स्टेशन असेल तर त्यांचे जे त्यांच्या नेतृत्व त्यांच्या अंडरमध्ये काम करणारे सर्व अधिकारी असतील त्यांना निश्चितपणे त्यांनी आवाहन करावं की त्यांना त्यांनी आदेश द्यावेत का आपण ज्या पद्धतीने कुठलेही गुन्हे होत असतात ते किंवा छोट्या मोठ्या मारामाऱ्या किंवा काही होत असेल त्याचा शहानिशा केल्याशिवाय तुम्ही कुठल्याही पुढाऱ्यांच्या प्रेशरवर, पुढाऱ्यांच्या दबावाखाली मोठे जे कलम टाकलेले आहेत ते कलम असे टाकू नयेत.
त्यांचेच फोन येतोय. काय बोला जाना काय म्हणजे तुम्हाला. हॅलो, हां सर जी, बोलो बोलो.
आपण आता पिंजनच्या परिवारावर ज्या पद्धतीने तीनशे आठचा गुन्हा दाखल केलेला आहे किंवा काय केलेलं आहे ती प्रोसिजर झालेली आहे, परंतु आपण ज्या पद्धतीने चार्जशीट आता दाखल करणार आहात त्या आपल्या त्या पद्धतीत त्या विभागामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज आहेत त्या C C T V फुटेजचा निश्चितपणे आपण खुलासा करावा, त्या पाहून घ्याव्यात आणि कोर्टापर्यंत त्या दाखवाव्यात आणि आपण जे असेल आपल्या चार्जशीटमध्ये ते कलम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावेत, अशी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने आम्ही आपल्याला विनंती केलेली आहे आणि आपण ती निश्चितपणे कारवाई करून घ्यावी.
जी घटना घडली ती अतिशय निंदनीय बाब होते. लोणावळा शहरामध्ये सर्व व्यापारी, म्हणजे छोटे व्यवसाय व्यापारी असो, मोठे व्यापारी असो, सर्व गुन्ह्या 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 गोविंदांनी एवढ्या वर्षी व्यवसाय करत होते. या व्यापाऱ्यामध्ये कधी तेढ नव्हती, परंतु अशी काही छोटीशी एक घटना घडली, त्या घटनेला असं स्वरूप दिलं व्यापारीवरचा समाज, इतर समाज, परंतु ही घटना चुकीची आहे आणि तो एकतर्फी पोलिसांवरती दबाव आणला गेला. दबाव आणून एखाद्या सामान्य माणसावरती, सामान्य व्यापाऱ्यावरती एक मोठ्या प्रकारचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला, अतिशय चुकीची बाब आहे. आणि या शहरामध्ये अशा पद्धतीचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला, तो अतिशय चुकीचा आहे. पोलिसांनी आज आम्ही लोणावळ्याच्या सर्व समाजातले सर्व नागरिक या ठिकाणी आलोय, सर्व पक्षाचे नागरिक या ठिकाणी आलोय आणि पोलिसांना असं निवेदन दिलं की हे ज्या चुकीच्या पद्धतीने तपास केला आणि तपास करून हा जो गुन्हा दाखल झाला आहे याची फेर ह्याची फेर चौकशी व्हावी आणि योग्य तपास व्हावा आणि तो गुन्हा जो आहे तो चुकीचा आहे तो रद्द करण्यावा, अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे.
जी घटना लोणावळ्यात घडली त्या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो, कारण आपल्या लोणावळ्यात जाती धर्म किंवा व्यापारी वगैरे असा काही प्रकार चालत नाहीये. आपण सर्व गुन्हे गोविंदाने लोणावळ्यात व्यापार करतो, व्यवसाय करतो व कुठल्याही राजकारण असो किंवा इतर काय समाजकार्य असो, सगळे एकत्र येऊन करत असतो. ही जी घटना घडली ही घटना खूप चुकीची आहे. जो पिंजण परिवारावर अन्याय झालाय, इथून पुढे लोणावळ्यातील सर्व मी नागरिकांना एक विनंती करतो, असे काय प्रकार जर घडत असतील, आम्ही राजकीय जे लोक आहेत, पदाधिकारी आहेत, आमच्याकडे संपर्क साधत जा. असे प्रॉब्लेम आपण बसून मिटून लोणावळ्यातल्या लोणावळ्यात मिटू शकतो. इकडे पोलीस स्टेशनपर्यंत यायची गरज लागणार नाही किंवा वाद वाढायची गरज लागणार नाही. इथून पुढे सर्व लोणावळ्याकरांना माझी एक विनंती आहे, असे काय प्रकार व्यापाऱ्यांसंदर्भात असतील किंवा तुमच्या टपरीधारकांच्या व्यव-, विषय असतील किंवा अनेक व्यवसायांविषयी असतील तर आम्हाला राजकीय लोकांना संपर्क साधा. असं आपण एकजुटीने येऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आत्ताच कार्तिक साहेबांनी आम्हाला एक, अ, आम्ही विनंती केली हो, त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आहे की ते केस आम्ही लवकरात त्या केसचं इंटे हे करू, रिव्हर्स ओपन करून ती कमीत कमी गुन्हा कसा म्हणजे कलम कमी करता येईल असा प्रयत्न करू, असं त्यांनी आम्हाला शब्द दिलाय. तरी पण मी सर्वांना एक विनंती करतो की आपला लोणावळा हा खूप चांगला लोणावळा आहे, हा लोणावळा असं शांत आहे, शांत राहू द्या. इथून पुढं मी सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना एक विनंती करतो, आपण जसं आज कार्तिक साहेबांना एकजुटीने भेटलोय असंच आपण एकजूट दाखवून लोणावळा नगरपालिकेवर एक आंदोलन देऊ किंवा मोर्चा नेऊ, पत्र देऊ. पहिलं ना ऐकलं तर एक शिवन नाईक शिवनच्या विरोधात एक आंदोलन नेऊ, कारण की जी कारवाई होतीये, मी भरपूर वेळा जो साळवे म्हणून जो कोण आहे तो काय करतो, प्रत्येक वेळेस लोकांवर दादागिरी करतो, टपरीधारक दादागिरी करतो, त्यांच्याकडून पैसे लोटायची कामं करतो. ही सत्य परिस्थिती आहे, ही सर्वांच्या लक्षात आली असेल. मलाही कॉल आले होते त्या गोष्टी संदर्भात.
दुसरा विषय राहिला I R B company किंवा M S R D C. आपण सर्वांनी एकजुटीने असं I R B company एकजूट चला, M S R D C अधिकाऱ्यांना बोलू, सोनवणे साहेब ते काम बघतात ते त्यांना बोलून घेऊ आणि त्यांनी असे सर्वांच्या वतीने एक निवेदन देऊ. कुठली तुम्ही कारवाई करायची असेल तर फर्स्ट कारवाई तुम्ही वलवणपासून किंवा सेंटर पॉईंटपासून सुरू करा, तर डायरेक्ट खंडाळ्यापर्यंत सुरू करा. ती एक होत असेल ते एक स- एक सार सारखी करा. आमचं अतिक्रमण हटवायला विरोध नाहीये, पण अतिक्रमण तुम्ही गोरगरिबांवरच का हटवता? मॅगी पॉईंटच का दिसतो किंवा टपरीधारकच का दिसतो? हा आपला त्यांना महत्वाचा विचारायचा प्रश्न आहे. या संदर्भात सर्वांनी एक आपण निवेदन तयार करून सर्वांच्या विचारांनी नगर लोणावळा नगरपालिका, I R B company आणि एम एस आर डी सीला एक निवेदन देऊ. मी सर्वात चांगल्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.